तर हे बघा मित्रांनो मंदिर, इकडे बघा असं त्र्यंबकेश्वर मंदिर, इकडे केदार. जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा संध्याकाळी साडेसहा वाजता सुरू करतोय. तर मित्रांनो बघा, मी सोनाली आवरून दोघांचंही आवरून झालेलं आहे. हे बघा, तर मी सोनाली जातोय सोलापूरमधल्या बारा ज्योतिर्लिंग दर्शनासाठी. तर सोलापूरमध्ये एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग स्थापना केलेले आहेत. तर तुम्ही पण सगळेजण दर्शनाला तयार व्हा आणि चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तुम्हाला सगळ्यांना दर्शन होईल बारा ज्योतिर्लिंगाचं. चला मग. तर मित्रांनो बघा, मी आलो आहे तर बारा ज्योतिर्लिंग मंदिर इथे दिसते बघा मागं तुम्हाला. तर असं पूर्ण मैदान आहे मंदिराचं, असं पूर्ण तिथं मेन गेट. तर चला मित्रांनो मंदिरामध्ये दर्शन करायला. इथून एंट्री गेट आहे मित्रांनो. तर इथे बघा सगळे असं. तर आता वाजलेत बघा संध्याकाळी सात वाजायला लागलेत संध्याकाळचे. तर हे बघा मित्रांनो मंदिर, असं मंदिराचं पूर्ण अंगण. इकडे बघा सोनाली. चला आपण मंदिरात जाऊ दर्शन करायला. चला सोनू, चला. हे बघा मित्रांनो, असं बारा ज्योतिर्लिंग स्थापना आहे तिकडे. इकडून असं इकडे बघा असं त्र्यंबकेश्वर मंदिर, इकडे केदारनाथ, इथे वाराणसीचे विघ्नेश्वर विश्वेश्वर महाराज असे मंदिर आहेत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे देवदर्शन झालं, कारण आम्हाला आज जाता आलं नाही, पुजारी नव्हते, तर कुलूप होता, तर बाहेरनं दर्शन घ्यावं लागलं आम्हाला. नाही तर तुम्हाला बारा ज्योतिर्लिंग एक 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 करून जवळून दाखवलं असतो. तर चला मग परत कधी नेक्स्ट टाईम. तर बघा आता अंधार झाला आहे, संध्याकाळचे साडेसात वाजले. कसं वाटलं मंदिर?
हम्म, छान आहे.
तर खूप चांगलं सुंदर केलं मित्रांनो मंदिर इथे. तर आता बघा मस्त गार वारा सुटलाय, एकदम एकदम भारी वाटायला, कारण दिवसभर इतकं ऊन होतं ना, इतकं गरमत होतं गरमत होतं. तर आता मस्तपैकी बघा इथं पूर्ण मोठं अंगण आहे, त्यामुळं काही वाटत नाही, गार गार वारा सुटलाय. तर इकडे बघा आपली गाडी आहे. तर चला आता आपण जाऊत. तर मित्रांनो बघा आता संध्याकाळी कसं वाटतो लाईटिंग बिटिंग गाड्याचं वगैरे. तर मित्रांनो बघा आता आलोय घरी. इकडे बघा आई बसली आहे इकडं. तर मित्रांनो आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटतो नक्की सांगा, आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा ब्लॉग इथे करतो. Bye bye.